राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे सरचिटणीस ओंकार महादेव हजारे, वय 32, राहणार पापय्या तालीम परिसर, मुरारजीपेठ, सोलापूर याचा मृतदेह रविवारी रात्री त्याच्या घरासमोरील कारमध्ये पोलिसांना आढळला. त्याने आत्महत्या का केली याचा तपास पोलीस करत आहेत. रविवारी दुपारी तो कारमध्ये बसला, त्यानंतर तो बाहेरच आला नाही. घरच्यांनी आणि शेजाऱ्यांनी कारच्या दरवाजातून डोकावले पाहिले असता तो सीटवर निश्चित पडला होता. कारचा दरवाजा तोडून बेशुद्धावस्थेत त्याला बाहेर काढले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. ओंकार हजारे हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा सरचिटणीस असून पार्थ पवार यांचा विश्वासू आणि निकटवर्तीय म्हणून सोलापूर शहर जिल्ह्यात त्याची ओळख होती. त्याने उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या माध्यमातून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम केले. त्याच्या जाण्याने त्याच्या मित्रपरिवारातून दुःख व्यक्त होत आहे.